नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील अनेक मालिकांमध्ये नवनवीन कलाकारांच्या एंट्री होत असल्याचं गेल्या काही दिवसात पाहायला मिळालं आहे. TRPच्या दृष्टिकोनातून असे नवनवीन ट्विस्ट मालिकांमध्ये आणले जातात. या नव्या कलाकारांच्या एंट्रीमुळे मालिकेला एक वेगळं वळण मिळून प्रेक्षकांच्या मनात कथानकाबद्दल सुद्धा उत्सुकता निर्माण होते. लोकप्रिय अभिनेते लवकरच कलर्स मराठीच्या मालिकेत झळकणार असल्याची अपडेट समोर आली आहे. कलर्स मराठी वाहिनीने अधिकृत इंस्टाग्राम पेजवर त्याच्या एंट्रीबद्दल माहिती देऊन त्याच्या भूमिकेचा लूक सर्वांबरोबर शेअर केला आहे. विविध मालिका, चित्रपटांमुळे घराघरात लोकप्रिय झालेले अभिनेते स्वप्नील राजशेखर कलर्स मराठी वाहिनीवरील aai tulja bhavani या मालिकेत झळकणार आहेत. स्वप्नील राजशेखर सध्या झी मराठी वाहिनीच्या tula shikvin chaglach dhada मालिकेत चारुहास म्हणजेच सतीपतीच्या बाबांची भूमिका साकारत आहेत. त्यांची भूमिका घराघरात प्रचंड लोकप्रिय आहे. प्रेक्षकांचे हे लाडके अभिनेते नव्या भूमिकेत झळकणार आहेत. aai tulja bhavani या मालिकेत स्वप्नील राजशेखर महिषासुराची भूमिका साकारणार आहेत. आई तुळजाभवानीच्या क्रोधाग्नीत जळालाय महिषासुराचा अहंकार, पण अधिक द्वेषासह घेतलाय त्याने नवा अवतार, असं कॅप्शन देत कलर्स मराठी वाहिनीने स्वप्नील राजशेखर यांच्या भूमिकेच्या पहिल्या लुकचा फोटो सर्वांबरोबर शेअर केला आहे. स्वप्नील राजशेखर यांची भूमिका पाहण्यासाठी प्रेक्षक देखील आतुर झाले आहेत.